नाही क्वालिटी आहे ना.
तुमचं काय डोकं आहे सांगा बाबा तुम्ही
नाही नाही आम्हाला द्यायचं
हे बघा, डोकं चालवल्याशिवाय डोकं चालत नाही डोकं चालवल्याशिवाय डोकं चालत नाही आणि बोलल्याशिवाय व्यवहार होत नाही हा तुमची अपेक्षा आहे तेवढं सांगायचं मी तर सांगाल तुमचा सातबारा माझ्या नावाचा करा.
हो जाऊ दे जाऊ दे. नाही
हे काय आहे?
ते काय शेटनं सांगले तुम्ही दिले नाही तुम्ही बी सांगा
तसं काही नाही हे बघा, माझं असं आहे, टेप्यावर मागितले वापस नाही नाही तर नाहीला औषध नाही देणार म्हणजे देणार शंभर टक्के. तुमचं बैल देऊन मी तुम्हाला सांगितले तुम्ही दिले नाही.
नाही बैल विचारायचं नाही
बैल जाऊ दे, बैल जाऊ दे, सिंगल सांगायचं.
पंच्याण्णव सांगितले ना काका? ए अरे बैल असा धर ना इकडं असा असा फिरो तू फिरतो असा
तुम्ही बी मागा ना. बोलू द्या ना
तिकडं
असा तू इकडे विकास. बस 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 बस, मोर आहे ना हो.
तुम्ही द्या का नका देऊ, एक्केचाळीस हजार रुपये रोख मोजून देतो.
बरोबर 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 अभिनंदन आहे अभिनंदन आहे अभिनंदन आहे.
हा हा बस तो
काय किंमत
बाबांनी एक्केचाळीस एक्केचाळीस ला मागितला.
हा, याच्यावर रुपया वाढायचा नाही.
हा मग काय ते घ्यायचंच
एक्केचाळीस ला मागितला.
मागू द्या.
आहे ना मग काय?
कमी मागणारा घेतो.
कमी मागणारा घेतो.
घ्या घ्या अगर नका देऊ, तो विषय नाही. एक्केचाळीस हजार जागेवर मोजून देतो इकडं.
एक्क्याऐंशी.
नाही, होणारच नाही. पटत असं हा म्हणा, नाही म्हणत मला राग नाही.
बाबा मला नाही भेटला हो.
नाही नाही नाही, ते तुम्हाला भेटू अगर नाही भेटू, मी तुम्हाला विचारायला नाही.
नाहीला कुठेच औषध नाहीये.
हो, मी सांगितलं ना तुम्हाला, म्हणलो नाही पस्तीस घ्या का तीस घ्या, मला पटला मी तेवढ्या रुपयाला रोख मागितलं.
सरक बाजू को मागू द्या.
हा
हा मागू राहिले एक्केचाळीस ला.
एक्केचाळीस ला
हा जाऊ द्या मग
कितीला? एक्केचाळीस ला मागू राहिले. पाहू आता काय होतं तर पुढचा
नाही
बाबा साहेब तुम्ही
या
काहीच होणार नाही काहीच होणार नाही मी मोकळा माणूस बोलणार आहे.
काहीच पाहू नका बरं का भाऊ अनवर शेठ आम्ही तुमच्या नावावर येईल एकदम
हा मोकळा मग याला होत असेल तर हा म्हणा नाही म्हणत तर मला राग नाही.
तीसला आणि वीसला बैल मागितला.
बघा रूप बघा, बैलांची क्वालिटी बघा आणि झलक बघा आणि बैल असे एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे
दिसायला त्याला सर्व गोष्टींना एक नंबर क्वालिटीचे बैल आहे आणि त्यांची इच्छा आहे पन्नास पर्यंत पण पन्नास पर्यंत होणार नाही
पन्नास पर्यंत
हा
काहीतरी पुढेच बोलावं लागेल. बैल चांगला आहे आणि आपण देणार आहे.
बैल चांगला आहे.
जोड पडून भारी बैल द्यायचा आहे. काका काय म्हणता बाबा?
हो, आहे आहे, मी इकडेच. मी नाही जाणार कुठं मी याच्यावर तुम्हाला रुपया देऊ शकत नाही आपलं रोख तो
बरं इकडे इकडे आहे दोन
चला हा हा बैल मागताय का
मोल नाही.
युट्यूब लावून सण
तो बैल तेव्हा आम्ही कमी मागितलं
नाही हा बैल मागताय.
हा बैल मागताय ना? कितीला मागताय?
हा बैल तर मागता एक्केचाळीस हजाराला हा
एक्केचाळीसला मागितला आम्ही
एक्केचाळीसला मागितलं का
त्यांना पंचावन्न सांगितले, ऐंशी सांगितले, पंच्याहत्तर सांगून दिले.
हा एकडचा एकच ना?
हा. हा एकच मागताय
एकच एकच एकच
एक्केचाळीस पंचेचाळीस पर्यंत मागणी झाली त्याच्यावर.
हा दाताला किती आहे इकडचा साखरतोय का आता?
दाताला चार सहा करतोय. हा
शब्दावर वासू दिलाय चोपड्याच्या बाजारात
दिलं जाऊ द्या एकोणचाळीस हजाराला गोळा ठोकायचा
नाही घ्यायला नाही घ्यायला नाही तुम्ही लिहा नोट घ्यायला नाही मग तुम्हाला
अरे नोट
नोट नका
पन्नास ला घ्यावं लागेल
वापस नाही वरा शेठ
देऊ तुम्ही नोट वापस नका देऊ ते आले भावनीच्या टायमाला नोट नका वापस देऊ.
बरं बोला, शेंडी लावा, चला बोला.
भाडा
ते
पैसा देत नाही मग काय
बरं चौवेचाळीस त्रेचाळीस बेचाळीस.
हो शेठ मारा ना ताप जाऊ दे एकोणचाळीस म्हणला ना विकास
चार हजार खर्च आहे दादा एका नागाला
बरं हातावर घ्या एक शब्द बोला. घ्या.
त्याचे बोलणं बोललो का वैसे बोलले
आ! अरे एक्कावन्न तर एक्कावन्न. बाबा बाजूला होई जा. एक्कावन्न तर एक्कावन्न. दादा आई एक्कावन्नची आणि पंचावन्नची थाप आहे.
बरोबर
फक्त चाळीस ला दिलेला आहे चाळीस ला राऊंड फिगर कमी नाही ना जास्त नाही. तुमचं नाव सांग. नाही तुमचं नाही शे, पन्नास बी दिली नंतर आडून घ्या पन्नास नाही
कितीला दिलं सर
एकोणचाळीस ला
नाव लिहिले म्हणून ते
एकोणचाळीसला
एकोणचाळीसचा शेतकऱ्याचं म्हणणं आहे शेठचं आता पाचशे जे आम्ही रंडोली करून
चला दादा. तुमचं नाव सांगा.
अक्षय युवराज रजाळे.
पूर्ण नाव सांगा.
अक्षय युवराज रजाळे.
हा
गावाचं नाव सांगा.
गोडगाव चोपडा तालुका.
गोडगाव
अक्षय पुढे बरं
हा.
युवराज रजाळे
युवराज रजाळे.
हा
गोडगाव.
म्हणजे ते गोडगावचे आपल्या नावावर आले चोपड्याला बी एक वासरू दिले होते आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
हा हा
दादा फक्त चाळीस ला दिला.
फक्त चाळीस हजार.
हा दादा मान्य आहे का? हा किंवा नाही सांगा.
हा
हा अजून कोण आहे तुमच्या संग?
नाव घ्या त्यांचा परिचय घ्या लागल ना
या ना दादा आता या ना नव्वद ला द्यायचे.
एक लाख एक हजार.
कमी जास्त देणार आहे. हे बघा यांचे सव्वा लाख सांगायला सव्वा लाख हे एक लाख एक हजारला द्यायचे. हा यांचे सांगायला एक एक्कावन्न.
एक एकावन्न.
एक एकवीस ला द्यायचे.
दादाला
दाताला सहा सहा. यांचे सांगायला एक लाख एकवीस हजार सुरुवात करूया या बैलाचा व्यवहार चालू आहे.
एक साहेबास दादाला किती?
आणि चोपड्यावाले मागून राहिले
दाताला साय
साय का?
पवणीच्या टायमाला देणार आहे.
अं, काय किमतीचा?
द्या बरं नोट कोण आहे कुठे गेले ते
किंमत सांगायला एकसष्ट आहे एक्कावन्नला द्यायचा बैल गॅरंटी होईल.
हा एकावन्न हजार फायनल हो ना पुढं.
दाताला सहा करतोय.
दादा या इकडे बवणीच्या टायमाला या. हॅलो.
बघा मित्रांनो क्वालिटी
हा हा जरा व्यवहार चालू एक दहा मिनिटं फक्त. चला द्या इकडे चोपडेकर
काय होईल शेवट?
हे पंचेचाळीसला फायनल देईन ते फायनल
पंचेचाळीसला फायनल आहे का?
चार चार दादे तिथे वासरं चार चार दादे पुढे पुढे होणार रे पुढे पुढं
दाताला चार चार आहे मित्रांनो.
भाऊ बाजूला सारखा
छोटू शेठ ओ छोटू शेठ काय भावाचे?
हे पंचावन्न हजाराच्या भावाचा एक.
कोणतं पण घ्या.
कोणता पण घ्या चार चार दादे.
दाताला चार चार फक्त मित्रांनो
जोडी घेतली एक अकरा
पंचावन्नच्या भावाने कोणताही घ्या. चार चार जाती फक्त.
चार चार आहे, चार चार
चार चार दात वासर आहे सगळे.
एकच नंबर क्वालिटी
बघा क्वालिटी बघा वासरांची.
ठीक आहे वासरं चांगले.
ही एक मागून राहील ते.
कोणता मागताय? कोण मागताय?
कोण मागताय बोलवा
बोलवा इकडे बोलवा.
बघा मित्रांनो क्वालिटी व्यवहार चालू आहे समोर क्वालिटी पण आहे मित्रांनो.
चला या दादा इकडे या.
दावणीला किती बैल आहे आज?
धावणीला बैल आहे सगळे तीस बैल आहे तीस बत्तीस बैल आहे.
तीस बैल आहेत का? हा गाड्या करायला क्लिअर आहे ना?
हा क्लिअर आहे कामाला.
आता दहा बारा केसर पटके आता हे घे.
जाऊ द्या असं
दाताला किती किती?
हे चार चार दादा.
चार चार जाते ना? अं, काय भावाची जोड?
हे सांगायला आपण ही जोडीची एक लाख पाच हजार रुपये सांगतो.
ही का? अं, दाताला? चार चार.
चार चार दोघी
ही जोड?
चला द्या नोट द्या बरं या इकडे पुढे घ्या
हे जोडीचे पंच्याण्णव हजार.
पुढे घ्या जरा
पंच्याण्णव हजार. दोन होईल
गिरेक आल्यानंतर कमी जास्त होईल ना
कमी जास्त होणार आहे.
ना कमी जास्त
हो.
हा आणि कमी जास्त देणार आहे.
हा
शेट्या नेहरू शर्ट टाकून आलेले शेडात
अंकुश शेठ नमस्कार
याचं काय अंदाज
एक लाख पाच
याचा पंचावन्न हजार सांगितले
हा
पंचावन्न हजार रुपये हो
आणि थोडा ब्रेक आलेला आहे आणि व्यवहार होणार आहे. फक्त ते म्हणतात फोटो टाकलाय घरी त्यांच्या वडिलांना.
हा
शेड आगोरा बाजूला काढा.
बरोबर
चोपड्यावाले हे दादा यांना यांना घ्यायचं आहे.
हा बरोबर ना
बराबर
दहा पट भारी दादा. तो बत्तीसले तेहतीसले दिन त्यातून दहा पट भारी आहे ना. असं कसं काय मागे राहणार?
कोणता बैल छत्तीसले मागे राहता
असं असं मागे थोडी व्यवहार चालू. चाळीस वालाले देईल नाही ए, मागा तुम्ही कमी मागणार आलेस बरं बोला.
नाही तो लई आणि सांगा ना तुम्ही मग आम्ही काय
लाईन ना माग फक्त असं
अठ्ठावीस. लेवा जाऊन सांगा.
असं पंचेचाळीस.
बोल रामा. पंचवीस एकोणतीस.
तसं नका बोला हो, बारीक थोडं जाड बोला.
तीस हजार.
अरे जाड बोला जाड. तो यार होईल तुमले काय पंच्याऐंशी नाही सांगत मी ते ना फक्त पंचेचाळीस सांगात.
तुम्ही तर बोला हो शेठ तुम्ही तर बोला. हॅलो. हा येले ना टाकेल ना तुम्ही तुम्ही बोला एक
फक्त बहुनी नटा वासरू देणार आहे मी त्यांना.
बरोबर
ते सांगू द्या काय बी काय बी बोलायचं असतं. पंचेचाळीस सांगितलेले हा त्यांची अपेक्षा आहे पस्तीस ची माझे पंचेचाळीस.
बरोबर आहे
आणि व्यवहार कुठे होणार समजून घ्या. सदोतीस हजार ऑनलाईन लागले त्याचे दिला नाही मी.
बरोबर
मागू द्या कमी मागणारा घेतो. हा बघा हे दोन आले अजून. आणि तो एक वासरू आण रे विकास तो मोरा वासरू आणतो जरा. तो मोरा आणला बघा
मी आणतो.
चला चला. चोपडे का?
या जोडचं काय?
याच वरचे पंचावन्न रुपये सांगा.
पंचावन्न हजार.
फक्त पंचावन्न रुपये सांगायचे.
कितीला द्यायचं?
सांगायचे कमी असं देऊन टाकू. समोर गेल्या गाड्यावर काय बी करू.
फक्त सांगायला पंचावन्न हजार म्हैसूर आहे ना?
पंचावन्न रुपये सांगायचे त्यांच्यावाले. हा म्हैसूर क्रॉस येते. म्हैसूर नाही होत.
मित्रांनो समोर अनुशेट व्यवहार चालू आहे.
ऑनलाईन सदतीस लागलेले एका एक रुपयाचा बदल नाही आणि माझं असं आहे टाइमावर झालं तर झालंच असं काम आहे.
बरोबर आहे नाही, आपल्याला ऑनलाईन द्यायचं आहे, आपल्याला ऑफलाईन द्यायचं आहे आपल्याला इतर लाईव्ह हा ऑफलाईन नाही.
ऑफलाईन द्यायचा ऑनलाईन द्यायचा नाही बरं ठीक आहे या चोपडेकर पुढे या या पुढे या.
या इकडे या
थाप मारतो पाहुणीच्या टायमाला. इथं आहे ना सर्वांना दोन हजार कमी आहे दादा. सर्वांना दोन हजार कमी आहे.
बाला आहे शेठ चार हजार
बरं कवडाला देतोस त्या पस्तीस आणि छत्तीस जाऊ द्या
सांगा फक्त ताप मारी द्या शेट
काय बारा शेठ पण
म्हणा
मी काय
माग घ्या ना
पंचेचाळीस द्या.
म्हणणार पस्तीसले ताप मारी द्या डायरेक्ट.
मी त्या का नाही आलेले
याच कम. बरं ठीक आहे ठीक आहे काही हरकत नाही. ए विकास पाटील इकडे या. व्यवहार एकदम जुळत आलेला आहे.
हा
आपले पंचेचाळीस त्यांचे पस्तीस.
हा हो का
व्यवहार कुठे होणार समजून घ्या. सर्वांना कळून चुकलेला व्यवहार कुठे होणार आहे. आणि वासरू बघा पुढे घे पुढे घे.
चालू आहे ना.
दादा ते ना तुमच्या साठ नाही सांगा बस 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 बस. इकडे.
काय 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 रावा
साहेब आले सांगा हो.
त्यांचे पस्तीस आपले पंचेचाळीस. व्यवहार कुठे होणार आहे सर्वांना माहिती आहे.
बराबर आहे.
काही पण बोलून मजा नाही. सदोतीस अडोतीस ला ऑनलाईन मागताय.
हा
बर
बरं करायचं काय शेट मग एकच कट्टा
एकच आकडा बोला.
ये इकडे
नाही तू
हा त्या लांबून येईल सकाळी सकाळी मग त्यांचे वासरू
इकडे ये तू. तुला पटनाली राहतो बहुनी कराने वापस झाडा नाही गिरायक
तुमले फोन लावा
असं?
बहुनी कराने गिरायक वापस झाडा नाही आपले.
आमचं विकास पाटीलचं म्हणणं का बवणी करून घ्यायची वापस पाठवायचं नाही सकाळी सकाळी बवणीच्या टायमाला.
हा बहुनी कराने
आणि जरूर देणार. आणि बवणी करणार म्हणजे करणार देणार म्हणजे देणार शंभर टक्के. वापस नाही आपल्या नावावर आल्यावर. वा- वापस नाही नाही तर नाहीला औषध
कितीला मागताय?
ते पस्तीस ला मागताय
नाही
हा.
शेट पंचेचाळीसच म्हणणं आहे.
पंचेचाळीस.
बरं चौवेचाळीस.
काय म्हणत नाही बाबा चौवेचाळीस आणि बेचाळीस करू नका शेठ
इथे आहे ना तडका असतो गिरायकाचा. द्यायला बी टाइम नाही आणि घ्यायला बी टाइम नाही. इथे रेल्वे तिकीट असतं रेल्वे तिकीट.
काय म्हणतो भाऊ? काय म्हणणार तू
आज काम कर रे भाई.
पुढे पुढे या.
बघा मित्रांनो क्वालिटी शेठ हा दाताला किती आहे दाताला किती आहे?
या पुढे या हा? हे आधा दे हे भूताने आलेले पहिले
आदत आहे का?
बैल देऊन बोलायचं
बर चला द्या बर नोट. द्या नोट द्या इकडं हे काय फरदीन याला आकडे बेटा.
बदल्याच्या वर चालू आहे का?
हे धरा रे जरा.
आगेल वाढ रे पुढे
बुडा वड बुडा वड
दाताला किती आहे खलील भाई?
दाताला चार चार दात.
चार चार दाते. अं, काय भावाचे?
हे एकसठ हजारच्या भावाची सांगायची किंमत.
हां कमी जास्त होईल अजून.
कमी जास्त होऊन जाईल.
दाताला चार चार आहे का? बघा मित्रांनो क्वालिटी दाताला चार चार आहे फक्त. हे किती आहे दाताला अजून?
सहा सहा दा- दोन दा चार दा दे सहा सहा दा दे.
सहा सहा दाते. का
अकरा हजार
ए, सागर दोन मिनिटं इकडे मला दे जोड.
बैल देऊन अकरा हजार म्हणताय. आपण छत अं, किती बोललो मी? पस्तीस हजार रुपये बोललो.
पस्तीस हजार.
आपल्यालाही पस्तीस हजार कोणी देत नाही आणि त्यांनाही एकरावर आणि वीसवर भेटत नाही. आपणही त्यांना मनापासून देणार आहे त्यांनी जवळ यावं आपणही जवळ येणार आहे.
बदल्याच्या वर चालू का?
हो बदल्याचा यावर चालू आहे दादा. एक बैल देऊन अकरा हजार म्हणताय.
हा दाताला किती आहे?
हा आधा दे दादा.
आदात आहे का?
आधा दे. हा. बर बोला बरं. इकडे बघा साहेब.
बोला. विजय कुठे निघून गेलो का?
बोला बोलत राहा.
बोल रे दादा बोल.
मी पस्तीस हजार सांगितले. तुम्हाला सगळं माहिती आहे तो बैल कितीला जाणार आहे हा गोराला गोरा कितीला आपल्याला भेटणार आहे याच्यावर अंदा अंदाज सांगून तुम्ही किंमत सांगा मला. ले रे आणखी ले रे.
चालेल मास्तर.
सगळा वस्तू सगळी वस्तू चांगली आहे आपल्याकडं हे बघा हे हे का हे सांगायला आपण सांग तुम्हाला बोललो ना पंच्याण्णव हजाराच्या भावाचे हो हे पण बोललो ना हे बघा ना ही एक इकडे आहे.
हे काय भावाचे हा. हे का?
हे बघा हे दोन आहे हा हे पण पंच्याण्णव हजाराचे आहे.
दादा दादा पस्तीस ला मागता मग पस्तीस ला मागताय मग यांच्या समोर आहे.
पस्तीस तुम्ही सांगू नका पस्तीस हजाराला वासरू मागताय आम्ही शेवट एकोणचाळीस हजार रुपये सांगितले.
ते पण ऐकत होते सुरुवात झालेली होती पण थोडंसं अडचण येते काहीतरी कुठंतरी शेतकऱ्याची इच्छा आहे देऊन जाणार देणार म्हणून आणि आपणही त्यांना मनापासून देणार आहे हा
फक्त बोनीचा टाइम आहे म्हणून पस्तीस ला नका मागू तुम्ही मग.
टाका नोट टाका नोट नका द्या हा तुम्ही मुख्य ठेवलं मागे द्या माझ्या पटना मी देतो तुमल्या पटना तुम्ही द्या
हो, दूध लई ना इकडे हो भाऊ बैल तू ना पाय आपण व्यवहार करणार रोज आणि मालक आहे आपलं गाव मा राहणार पडे एकच गाव मा काय म्हणणे भाऊ बरोबर आहे की नाही तू ना बैल दाखला मोठा असेल ना त्या मालक राहणार नाही.
बरोबर.